हॅलो.
हा हॅलो.
अगं मी तुला ह्याच्यासाठी फोन केला, कॉलेजवरच आहो मी, पण आता इथं खाली लायब्ररीत बसला हो.
हा.
अन काय आहे ग तिकडं वरी तुम्ही फुगडी खेळ कुठं खिकी खिकी कर, वरनं खाली आवाज यायला लागला.
सॉरी सॉरी सॉरी, एक मिनिट एक मिनिट, तू कोण बोलतोयस?
अगं मी नंदू बोलतोय, खाली अभ्यास करतोय मी.
अरे हा नंदू, तू बोलते, बोल की, काय म्हणते?
अगं मी खाली अभ्यास करतोय आणि तुम्ही वरनं इतकं बोंबलताय, हसताय, फुड्या काय मारताय, इथं खाली ऐकू आलं.
मग तू पण ये की खेळायला, तू पण ये की मग.
अगं मला अभ्यास करायचा आहे, मला डिस्टर्ब व्हायलाय, तू समजून घे की.
मग आम्ही जसं घरी जाऊन अभ्यास करतो तसं तू पण घरी जाऊन अभ्यास कर की, मग तुला डिस्टर्ब होते तर.
अगं मी घरी पण करतो आणि उरलेल्या टायमामध्ये लायब्ररीत बसून मी पुस्तक वाचतो इथंच.
हा मग तू घरी जाऊन वाचत जा, आम्ही घरी अभ्यास करतो आणि इथं कॉलेजमध्ये कॉलेजचा टाइम घालवतो, खेळतो, नाचतो, करतो, आम्हाला काय करायचं ते आम्ही करतो. तू का फोन केलाय मला?
अगं पण थोडं माणसासारखं दमानं हसावं, त्यातल्या त्यात थोडं.
नाही, आम्ही कसं पण हसू काही करू, तुला काय करायचंय? तुला अभ्यासाला डिस्टर्ब होत असेल तर तुझा अभ्यास किती तिकडे कुठेतरी कोपऱ्यात. आम्हाला कशाला फोन करून सांगतोय की तू इथं हे करू नका ते करू नका. आम्ही आणि मला सांगणार तू कोण आहेस? माझ्या पप्पांना, माझ्या चुलत्याला जर मी सांगितलं हा मला असं फोन करून म्हणतोय, तर माझ्या चुलत्याला, आम्ही तू उद्या येशील ना तेव्हा मी कॉलेजमध्ये माझ्या चुलत्याला सांगते तुझं नाव.
म्हणजे
आम्ही ते धिंगाणा घालू काही करू, तुला काय करायचंय?
म्हणजे तुझा क- चुलता कॉलेजचा प्रिन्सिपल आहे म्हणून तू कॉलेजवर काय बी करत हिंडतीस होय?
काय पण करत म्हणजे मी कोणाला अत्याचार अत्याचार तर नाही करत ना की तू यायचंच नाही, हे नाही करायचं, ते नाही करायचं. मी काय सांगते तुला, तू कॉलेजमध्ये येतोय ना आता चार पाच तू पण खेळ, हास, थोडी एन्जॉय कर, घरी जाऊन अभ्यास कर. तू इथं पण अभ्यास करतोय, घरी पण अभ्यास करतोय, आणि त्यात आम्हाला म्हणतोय की हे नका करू ते नका करू, म्हणजे हे काय झालं तुझं बोलणं?
म्हणजे तू चुलत्याच्या जीवावर हुड्या मारलायस, तुझा चुलता प्रिन्सिपल आहे.
हा उड्या मारते तू असं समज, चुलत्याच्या जीवावर उड्या मारते तू असं समज. आणि काय उड्या मारते हे मला सगळे विद्यार्थी पण सांगतील की मी कोणाला जबरदस्ती केली का की तुम्ही शाळेतच आहे, कॉलेजमध्येच यायचं नाही, तुम्ही हेच नाही करायचं तेच नाही करायचं.
म्हणजे
हे बाकीचे लोक पण सांगतील. सगळ्याच्या विरोधात तू एकटाच असशील माझ्या विरोधात, बाकी कोणीच नसणार आहे.
बरोबर आहे की दुसरी लोक पण भीती ती तुला, तुझा चुलता प्रिन्सिपल असल्यामुळं.
अ, काय द्यायचं याच्यामध्ये? मी कोणाला म्हणते का की तू आज मला तू तुझा सगळा अभ्यास हे दे, तू माझा अभ्यास करून दे, तू हे करून दे ते करून दे, मी काय बोलते का? तुला कलेक्टर व्हायचंय ना तर मग तू घरी जाऊन अभ्यास कर, नाही तर कुठे डोंगरावर जा, तुमची एवढी शेती आहे शेतीमध्ये जाऊन अभ्यास कर. तुला काही इथंच अभ्यास आम- आमच्या जवळ अभ्यास करायचा आहे का तुला? आम्ही एन्जॉय करायचं नाही का?
मग एन्जॉय तुम्हाला करायचा आहे तर एखाद्या गार्डन मध्ये जावा की, कॉलेजवर काय आहे?
आणि कॉलेजच्या टायमिंग मध्ये आम्हाला जर एन्जॉय करायचं असेल, आम्हाला कॉलेजमध्येच करायचं असेल, सगळे मित्र मैत्रिणी आम्ही इथं भेटतो तर आम्ही इथंच करणार ना, सगळे थोडीच गार्डन मध्ये येणार आहेत. आणि मी कुठेही करू दे एन्जॉय, तुला काय करायचंय?
पण गोंधळ घालू नको ग भवाने.
अरे अरे पण तुला आम्ही गोंधळ घाल तुला त्रास होतोय ना, आता मी काय म्हणते, तू बाहेर दुसरीकडे जाऊन अभ्यास कर ना. तू का मला फोन केला आता की तू इथं गोंधळ घालू? कारण तुझी कशी काय हिंमत झाली मला असं म्हणायची? मला आजपर्यंत कोणी वर करून सुद्धा बघितलं बोललं नाही, आणि तू कसं काय मला फोन केला?
तू काय कर, तू म्हणतेस मला बाहेर जाऊन अभ्यास कर, तुझ्या त्या प्रिन्सिपल तेवढ्या चुलत्याला सांग आपल्या कॉलेजची लायब्ररीच कुठल्या तर डोंगरावर नाही म्हणावं तिकडं.
लायब्ररीमध्ये आम्ही काही गोंधळ घातलेला नाहीये. हसलो असलो आम्ही, आमचा एक जोक झाला तर माझ्या मैत्रिणीच्या पुस्तकाखाली पाल निघाली होती म्हणून आम्ही हसलो होतो. तर तुला एवढा काही त्रास व्हायला पाहिजे? आम्ही काही चोवीस तास लायब्ररीमध्ये गोंधळ घालत नाही, कळलं ना? आणि आम्ही जिथं गोंधळ घालतो नेमकं हमखास तिथं तो असतो. मग त्यापेक्षा मीच काय म्हणते, तुला जर आमचा असा कुठं चाहूल झालं ना आम्ही इथे, तर तू लांब जात जा ना, तुला एवढं कलेक्टर व्हायचंय तर.
मला सांगितलंय की मला सांगितलंय करिश्मान, तू हटमान गोंधळ करते आहे.
मी मुद्दामून करत नाही करिश्माला मी आता उद्या आले ना की आपण माझ्या चुलत्यासोबत, माझ्या प्रिन्सिपल सरांसोबत आपण तिघही उभा राहू.
हम्म.
मी करिश्माला पण समोरासमोर विचारते आणि मी हे मुद्दाम करते का पूर्ण कॉलेजला विचारू आपण, पण माझ्या विरोधात उभा राहतो बघू.
हम्म. तुझ्या चुलतेमुळे कोणच राहणार नाही ग.
हा, चुलत्याचं नाव नको घेऊ. तसं मी मुद्दाम पण कोणाशी वागत नाही आणि तुला पण तेच सांगते, मी तुझ्याशी मुद्दाम वागलेलं नाहीये. मला फक्त एवढंच सांगायचंय की तू आहे ना अभ्यास करायचा ना तुला, तर तू लांब जाऊन अभ्यास कर. इथं मला मला तर बोलू नकोस बघ, मला तर बोलशील ना तुला लय महागात पडेल, मी परत सांगते.
तू कशाला कॉलेजवर गोंधळ घालत असतेस, हसत असतेस खी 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 खी.
मला हसायचंय, बोल तुला काय म्हणायचंय.
हसायला येतेस का अभ्यास करायला येतेस कॉलेजवर?
मी हसायला येते, तुला लय कलेक्टर व्हायचंय ना तर मग तू तिकडच अभ्यास करत जा. काय इथं माझ्यासमोर अभ्यास काय, उद्यापासून तर मी तुला कसं त्रास देते बघा आता.
हो हो, होऊन होऊन कलेक्टर होऊनच आपल्या कॉलेजला सुधारावीन मी पण. पण त्या
मग चल चल चल, हा बन बनव बनवून दाखव. परत बोल मला, परत फोन कर मला आणि नेक्स्ट फोन तुझा मला कलेक्टर बनल्यावरच मला फोन करायचा तू काय.
हम्म, चलतंय चलतंय.
हा ठेव फोन तू, उद्या भेटू आपण शॉर्ट कॉलेजमध्ये.
मला काय भेटायची इच्छा नाही पण.
नाही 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 मला हे क्लिअर डाऊट कर क्लिअर करायचंय मला. हे करिश्माला घेणार समोर मी, माझ्या चुलत्याला म्हणजेच प्रिन्सिपल सरांना घ्यायचं आणि तू तिथे यायचं आणि पूर्ण स्टाफ, पूर्ण कॉलेजमधले पोरं असतील, मुलं मुली असतील.
पण मी माघार घेतली आता. मी काय करतो, तुला बोलायची काही इच्छा नाही, तू पण काय प्रकरण वाढवू नको.
वाढू नको म्हणजे तू फोन करतोय काय, हे करतोय काय, मला मी अभ्यास करायला नाही येत, मी कशाला धिंगाणा मस्ती घालायला कॉलेजमध्ये, हे तुझा गैरसमज आहे ना, मला तो क्लिअर करायचंय. उद्या सगळेजण आपण कॉलेजमध्ये भेटणार.
नाही नाही, मी उद्या कॉलेजलाच येणार ना, जा तुझी तू.
नाही नाही, काही कॉलेजमध्ये येणार नाही, परवा तरी येशील ना, कुठे राहणार आहेस तू? आणि मी आताच काकांना फोन करून सांगणार आहे.
तू तसलं काहीच करणार नाहीस बघ.
मला ते काय सांगू नको, तुम्हाला फोन केलाय, तुम्हाला डोक्यात गेलाय, मला आता बाकीचं काही बोलायचं नाही. उद्या आपण कॉलेजमध्ये भेटू, फोन ठेवा आता.
डोक्यात माणसं जात नसते ती ग.
हा तर तू फोन ठेव, उद्या कॉलेजमध्ये भेटायचं सगळ्यांनी. करिश्माला पण आता फोन करते की उद्या ती येणार नव्हती खरं तर, तिने मला कालच सांगितलं होतं, पण आता मी उद्या ती ये म्हणून तिला मी फोन करते.
हे बघ राणी,
ठीक आहे, मी ठेवते. नाही नाही, उद्या ये कॉलेजला, मी ठेवते.
चुलतेकड काय.